भंगाराच्या दुकानातून 50 किलो तांब्याची तार चोरणाऱ्या चोरट्याच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या भंगार दुकानातून तांब्याची जवळपास 50 किलो तार चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेच्या मिळालेल्या तक्रारीनुसार चाळीसगाव रोड पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता विविध तपास यंत्रणांच्या माध्यमातून तपास करीत असताना CCTV कॅमेरेच्या आधारे चाळीसगाव रोड पोलिसांनी या चोरट्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्याकडून एक मोटरसायकल व त्याने चोरी केलेली संपूर्ण 50 किलो तांब्याची तार पोलिसांनी हस्तगत केली असून अवघ्या 5 तासाच्या आत या चोरट्याच्या चाळीसगाव रोड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. हा संशयित आरोपी अल्पवयीन असल्यामुळे पोलिसांनी त्या संदर्भातील सर्व माहिती गोपनीय ठेवली आहे. त्याचबरोबर सर्व दुकान मालकांनी आपापल्या दुकानाच्या बाहेर एक CCTV camera हा समोरच्या बाजूने लावून पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी API Jeevan Borse, Chalisgaon road police station. माननीय SP sir Shrikant Tiware साहेब यांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या की जी गुन्हेगारी घडत आहे धुळे शहरात त्यांच्यावर वचक ठेवण्यासाठी जे दाखल गुन्हे होतात ते उघडकीस आणावे, त्याबाबत वेळोवेळी आम्हाला सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार आम्ही आमच्या तपास पथकाला सूचना दिलेल्या होत्या. आमच्या इथं दिनांक 11/9/2024 रोजी एक गुन्हा दाखल झाला, यात एका भंगार दुकानातून साधारणतः 50 किलो तांब्याची तार ही चोरीस गेलेली होती. त्यातील फिर्यादी होते आपले अब्दुल रऊफ जहागीर शहा यांच्या भंगार दुकानातून ही चोरी झालेली होती. सदर चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही तात्काळ तपास पथकाला आदेश दिला की दाखल गुन्हा उघडकीस आणावा. त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तेथील CCTV हे बघितले आणि त्यातून आम्हाला एक संशय दिसला. त्या आधारे तपास करून अवघ्या 5 तासात आम्ही त्या चोरट्याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत, त्याला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. परंतु त्याच्या वयाबाबत आम्ही चौकशी केली असता तो अल्पवयीन असल्याचे निघाल्याने आम्ही त्याचं नाव सांगू शकत नाही. त्यांना आम्ही बाल न्यायमंडळासमोर हजर केलेले आहे. त्याच्याकडून आम्हाला जे पूर्णच्या पूर्ण गेलेला जो पूर्ण तांब्याची जे होतं तार 50 किलो, ते पूर्णच्या पूर्ण आम्ही त्याच्याकडून रिकव्हर केलेली आहे. सदर ही कामगिरी आहे ही आमच्या तपास पथकाचे PSI Lende साहेब, PSI Patil साहेब आणि पुन्हा तपास पथकांनी केलेली आहे. या आधारे माननीय SP Shrikant Hiware साहेब यांनी जनतेस आवाहन केलेले आहे की तुम्ही CCTV हे रोडच्या दिशेने लावा, ज्याच्यातून तुमच्या दुकानाजवळचा, घराजवळचा रोड कव्हर होईल असे CCTVचे अँगल तुम्ही ठेवावे, जेणेकरून गुन्हेगारीवर लक्ष ठेवण्यासाठी, गुन्हेगार उचक ठेवण्यासाठी याचा उपयोग होईल. फक्त एक कॅमेरा हा आपल्या सुरक्षेसाठी रोडवर लावा. ज्याप्रमाणे हा गुन्हा उघडकीस आला त्याचप्रमाणे भविष्यात काही घडल्यास त्या गुन्हा उघडकीस येण्यास सदर CCTVची मदत होईल. धन्यवाद.